लखो गुळ खाता माका देत नाय. स्वामी समर्थ महाराज खूप प्रेमळ होते व जशास तसे वागणारे होते. प्रत्येकाची समस्या ते सोडवीत असत. त्यांची बालकांबरोबर लीला खेळण्याची चाल असे. कोणी संसारी आला तर तो जी कामना धरून येई तीचबद्दल निकाल महाराजांकडून ताबडतोब होई. कोणी वेदांती शास्त्री आल्यास त्याचबरोबर वेदांतातील विषयावर महाराज बोलत असत. सदा सर्व काळ सच्चिदानंद स्वरूप असून क्षणोक्षणी अद्भुत चमत्कार दाखवून ते भक्त परिपालन करीत असत. सुमारे अठराशे सत्तर साली मुंबईहून स्वामीसुताचे मठातून ब्रह्मचारी बुवा व दुसरी काही मंडळी अक्कलकोटास गेली होती. त्यात रत्नागिरीकडची चेडवो चेडवा करणारी बाले मंडळीसुद्धा बरीच होती. त्यास महाराजांनी त्यांचेप्रमाणे चमत्कार करून दाखविला. महाराज तेव्हा चोळप्पाचे मठामध्ये होते. ब्रह्मचारी बुवा स्वयंपाकास लागले व लखो नावाच्या एका बाल्यास बाजारात गूळ आणण्यास पाठविले. भगवान येशी मांजरेकर व दुसरी निव्वळ कोकणी मंडळी महाराजांजवळ बसली होती. काही वेळाने महाराज म्हणू लागले, लखो भोसडीचो गुळ खाता माका देत नाय म्हणून हू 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 करून रडू लागले. असे त्यांनी तीन ते चार वेळा महाराजांनी केले. तेव्हा भगवान मांजरेकर चटदिशी उठून बाजाराकडे गेले. त्यांना आश्चर्य वाटले, खरंच लख्या येताना गूळ खात येत दिसला. महाराजांकरिता आणलेला गूळ तू का खातोस? स्वामी ओरडत आहेत म्हणून लख्यास तो म्हणाला. त्याच्याने ही गोष्ट नाकारवेना. मग उभयता महाराजांजवळ येऊन लख्या महाराजांचे चरणी लागला व माफी मागू लागला. लखो गूळ खातो हे महाराजांना कळले, त्यात नवल नाही, कारण ते आंतरसाक्षीच होते. पण आम्हास नवल एवढेच वाटले की बाले लोकांची भाषा महाराज कोकणात जाऊन कधी शिकले असतील. धन्य धन्य ली स्वामींची ती लीला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.